Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत खरेदीच्या फेरफारवर कशी हरकत घ्यावी. आता प्रत्येकाच्या माइंडमध्ये हा प्रश्न निर्माण होतो, जर प्रॉपर्टी संबंधित, शेती संबंधित वाद निर्माण झाला तर खरेदीच्या फेरफारवर आपण हरकत कशा प्रकारे घेऊ शकतो, तर चला पाहूया. अनेक वेळा असेही होत असते की कुटुंबातील अन्य हिस्सेदाराचे नाव वगळून ज्या व्यक्तीचे सातबारा उतारावर नाव आहे ती व्यक्ती, म्हणजे जी कर्ता व्यक्ती असते आणि तिचं नाव असते सातबारा उतारावर, ती व्यक्ती तिराईत इसमाला वडिलोपार्जित प्रॉपर्टीची विक्री करते आणि त्या खरेदी विक्रीच्या व्यवहाराला फेरफार देखील मंजूर होऊन जातो, फेरफारसुद्धा त्या शेतीचा होऊन जाते. आणि ज्या वेळेस सहहिस्सेदाराला या खरेदीबाबत समजते, म्हणजे त्याला बाहेरून समजते की या शेतीचा फेरफारसुद्धा झालेला आहे आणि आपल्याला माहीत नाही, त्यावेळेस तो सहहिस्सेदार निश्चितच झालेल्या खरेदीवर दिवाणी कोर्टामध्ये आक्षेप घेऊन वाटप मागत असतो. तसेच नवीन खरेदीदाराने घेतलेली मिळकत आणखीन दुसऱ्या व्यक्तीला पुढे विक्री करू नये अशी मनाई देखील मागतो. परंतु झालेल्या खरेदीच्या फेरफारवर हरकत घेणे सुद्धा कायद्याने आवश्यक असते. आता खरेदीच्या फेरफारवर हरकत घेत असताना आपणास तो फेरफार SDO म्हणजेच प्रांतसाहेब यांच्या न्यायालयात अपील दाखल करून आव्हानित करावा लागतो. आणि हा फेरफार आव्हानित करायला तुम्हाला कायद्याने उशीर झालेला असेल तर त्या अपिलासोबत उशीर माफी अर्ज देणे आवश्यक असते. आता फेरफार आव्हानित करताना तुमचा त्या प्रॉपर्टीमध्ये वारसा हक्क असल्याने आणि तो डावलला गेला असल्याने खरेदीचा व्यवहार बेकायदेशीर असाच आहे आणि त्याद्वारे झालेला फेरफार देखील बेकायदेशीर असल्याने तो रद्द करण्यात यावा अशी मागणी मागावी लागेल. तर फ्रेंड्स, ही होती अतिशय महत्त्वाची, सर्वांच्या जीवनात महत्त्वाचा प्रश्न होतो की खरेदी जर झालेली असेल तर खरेदीच्या फेरफारवर कशी हरकत घ्यावी याबद्दल संपूर्ण माहिती. Thank you.